भावेश्वरी पतसंस्थेची 29वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न. कान्हूर बुद्रुक, तालुका चंदगड येथील भावेश्वरी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची 29वी वार्षिक सभा उत्साहात पार पडली. अध्यक्षस्थानी चेअरमन अशोक शिरोडकर होते. सभेच्या प्रारंभी संस्थेच्या अहवाल सालात जे थोर नेते, शास्त्रज्ञ, संशोधक, संस्थेचे सभासद, ठेवीदार दिवंगत झालेत, त्याप्रमाणे जम्मू काश्मीर पहलगाम या ठिकाणी अतिरेक्यांच्या हल्ल्यात बळी गेलेले निष्पाप नागरिक, अहमदाबाद इथं विमान अपघातात व देशाच्या विविध भागात महापुरामुळे मृत्यू पावलेल्या भारतीय सीमारेषेचं रक्षण करताना शहीद झालेले जवान अशा सर्व ज्ञात अज्ञात व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. प्रास्ताविक व अहवाल वाचन पतसंस्थेचे मॅनेजर संजय आगाशे यांनी केलं. याप्रसंगी त्यांनी सन 24-25मध्ये पतसंस्थेला एकूण निव्वळ नफा 8,80,000 रुपये झाला असल्याची माहिती दिली. सभेच्या सुरुवातीला मागील वर्षी वार्षिक सर्वसाधारण सभेचं प्रोसिडिंग व सन 2024-25 सालचा अहवाल ताळेबंद व नफा तोटा पत्रकं वाचून कायम करण्यात आले. या सभेमध्ये सर्व विषय एकमतानं मंजूर करण्यात आले. तसेच सभासदांना 10% लाभांश जाहीर करण्यात आलाय. त्यानंतर मॅनेजर संजय आगाशे यांनी सभासदांना आदर्श उपविधी दुरुस्ती व नवीन शाखा कोणत्या ठिकाणी काढायची याकरिता संस्था व्यवस्थापकांनी मंजुरीसाठी प्रस्ताव ठेवला. त्याला सर्व सभासदांनी मंजुरी दर्शवली. शाखा पाटणे फाट्यावर व गडहिंग्लजला चालू करण्यासाठी संस्थेचे सभासद पुंडलिक नेवगे, शिवाजी सलाम, पांडुरंग सुखये, शिवाजी झेंडे, शिवाजी गायकवाड, दाजी तुकाराम देसाई, सागर बाचीकर, वामन चौगुले, दाजीबा भगत, संतोष यादव, भिकू गावडे, अशोक गोंडे, महादेव उपसकर, अर्जुन न्हावी, नामदेव गावडे, लक्ष्मण देसाई, रमेश कोकितकर, महादेव यमेटकर, बाळू तरुडीकर, महादेव पाटील, विठोबा पाटील, दीपक देसाई, विलास देसाई, राजू सोनुले, प्रकाश गावडे, लाडकू गुडुळकर आदींनी ठरावाला मंजुरी दिली. पतसंस्थेची इमारत बांधकामाबद्दल पतसंस्थेचे सभासद मारुती पाटील यांनी विषय मांडला असता संस्थेचं बांधकाम सागर बाचीकर यांना कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं. इमारतीचं बांधकाम चालू असल्याचं सागर बाचीकर यांनी सभेपुढे सांगितलं व सभेसमोर वचन दिलं की येत्या मार्च 2026 पर्यंत बांधकाम पूर्ण करून देण्याचं आश्वासन दिलं. त्याला नारायण पाटील, प्रदीप गुरव, सुशील पोटफोडे यांनी व सर्व संचालक मंडळांनी सागर बाचीकर यांचे आभार मानले. यासाठी पाठपुरावा करण्याचं आश्वासन मॅनेजर संजय आगाशे यांनी दिलं. विषयपत्रिकेतील सर्व विषयांना मंजुरी दिली. सभासदांनी संस्थेच्या आर्थिक प्रगतीबाबत समाधान व्यक्त करून ग्राहकांनी संस्थेच्या योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं आणि सभासदांना प्रशिक्षण देण्यात आलं. व्यवस्थापक संजय आगाशे यांनी सांगितलं की संस्थेला सदत ऑडिट वर्ग अ मिळालेला आहे. संस्था ग्राहकांना light billing, mobile recharge, DTH recharge, general insurance, LIC भरणा केंद्र, दुग्ध संस्था बिलिंग ऑनलाईन पद्धतीनं नेफ्ट, RTGSद्वारा उत्तम सेवा देते. दिवसेंदिवस ग्राहकांची संख्या झपाट्यानं वाढते. उपस्थित सभासदांनी संस्थेच्या कार्याचं आणि उपक्रमांचं कौतुक केलंय. सभेचं औचित्य साधून संस्था कार्यक्षेत्रातील विशेष प्रावीण्य मिळवलेल्या 10वी 12वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे संस्थेचे गुणवंत कर्मचारी संजय आगाशे, निवृत्ती गुरव, शुभांगी देसाई, दैनंदिन ठेव प्रतिनिधी रमेश खोत, निवृत्ती गायकवाड, पुंडलिक झेंडे या सर्वांनी उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल त्यांचा सत्कार गुणगौरव ज्येष्ठ सभासदांच्या हस्ते करण्यात आला.
यावेळी उपस्थित संस्थापक अशोक आगाशे, चेअरमन अशोक शिरोडकर, नामदेव मोरे, भीमाना मोरे, सागर मटकर, गणपती गुरव, तुकाराम मोहिते, तुकाराम गुरव, गोविंद फाटक, सरस्वती गणाचारी तसेच संस्थेचे व्यवस्थापक संजय आगाशे, शुभांगी देसाई, निवृत्ती गुरव, रमेश खोत, निवृत्ती गायकवाड आदी उपस्थित होते. आभार चेअरमन अशोक शिरोडकर यांनी मानले. विशाल क्रांती न्यूजसाठी संजय आगाशे, चंदगड.